अंगावर वारुळ चढलं तरी त्याला कळालं नाही. आपण पण जपाची माळ घेऊन बसतो संध्याकाळच्या वेळेला. आपला जपाचा टाइम आणि मच्छरच्या सुळसुळाटाचा टाइम एकच असतो. अशी मच्छर भुंग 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 करतात आणि नेमकी नाकाच्या शेंड्यापासून जातात, कानाच्या कानापासून जातात. काहीच करता येत नाही आपल्याला. आपण जप करायला बसावं, मच्छरनं घोंग घोंग करावं आणि तेवढ्यात हा मच्छर दंडावर बसावा. आपण म्हणतो रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, बसला ना मच्छर दंडावर, आपण दंड हलवला रामकृष्ण हरी. मच्छर पण त्याला सराव झालेला असतो, रोजच हे जॉब करतात, मी रोजच याला चावतो, हे काय करत नाही आपल्याला. मच्छर टम फुकतो तरी सोडतच नाही, दंडावरच बसलेला. हे म्हणतं रामकृष्ण हरी, कसा जाईना काय की रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. मच्छर जावा म्हणून आपण फुंकर घालतो रामकृष्ण हरी, तरी पण मच्छर जात नाही. मग आपण काय करतो वैतागून शेवटी जपाच्याच माळ्यानं, जपाची माळ रामकृष्ण हरी, जपाच्याच माळेनं फटका देतो. आता मला सांगा, आपली जपाची माळ जर मच्छर मारत असेल तर त्या जपात आपलं मन आहे? लोगाव नाही ना. काही आंघोळ करतात आणि आंघोळ करताना हरिपाठ म्हणतात, देवाची द्वारी उभा क्षणभरी अंगावरी पाणी भुडभुड भुडभुड. आता हा झाला का येडा वाकडा हरिपाठ? घरात आलं की लगेच हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, झाला का का चहा, पुण्याची गणना कोण करी. असा असा हरिपाठ आहे. असला हरिपाठ कसा होणार? एकाग्र भाव पाहिजे. एवढं एकाग्र व्हा की आपण भजन करताना आपल्याला आजूबाजूचं काहीच नाही आठवलं पाहिजे, काहीच नाही. राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम, टाळी.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम, राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम.
राजा
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम.
प्रभू रामचंद्र भगवान की. देवाचा जय जयकार करताना दरवेळेला हात उंच घ्यायचे आणि भजन चालू असताना टाळी वाजवायची आणि तोंडानं देवाचं नामस्मरण करायचं. या तीन गोष्टी चुकवायच्या नाही. 7 दिवस कथेमध्ये अजिबात चुकवायच्या नाही. का? असे हात करणं म्हणजे देवाला समर्पण करणं. टाळी वाजवून भजन करून अशी टाळी वाजवणं म्हणजे आपल्या हातावरती धनरेषा असते. कुणाच्या हातावर असेल, कुणाच्या हातावर कमी असेल, कुणाच्या हातावर नसेल, कुणाची अशी तुटलेली असेल, तर भगवंताच्या नामानं पवित्र झालेली हवा जेव्हा या टाळीमध्ये दबल्या जाते ना अशी, तेव्हा आपल्या सुद्धा दबलेल्या धनरेषा खुलतात आणि आपलं भाग्य उदयाला येतं. म्हणून सुंदर टाळी वाजवून भगवंताचं भजन करायचं. तर बऱ्याच लोकांना खूप आळस आहे, राम कृष्ण असं भजन. काही तर एवढे विचित्र आहेत ना, राम असं पण नाही, तसं पण नाही, व्यवस्थित राम राजा राम राम राम, एकदम व्यवस्थित छान. देवाला सुद्धा आनंद वाटला पाहिजे का नाही? आता देव घाबरून पळून जायचं आपलं भजन ऐकून. वाल्ह्या कोळ्यानं एवढं भजन केलं, अंगावर वारूळ झालं तरी त्याला कळालं नाही. 12 वर्ष झाले, नारदजी त्याच वाटेवरून वापस निघाले. आठवण आली त्यांना, अरे याच जागेवर मी वाल्ह्याला उपदेश केला होता, कुठे असेल आता वाल्ह्या, कुठे असेल? हा विचार नारदजीच्या मनामध्ये आला. तेवढ्यात आवाज आला, श्रीराम जय राम जय जय राम. कानावर आवाज आला. नारदजीचे कान टवकारले, अरे कुणीकडनं आवाज येतो? उजवीकडे, डावीकडे, मागे पुढे, वरती खाली, कुठेच आवाज नाही, दिसत नाही कुणी, पण आवाज तर येतोय. मग वारुळाला कान लावला. वारुळ होतं ना बाजूला. नारदजीनं कान लावला. तुम्ही लावायला जाऊ नका, नाही तर करताल प्रयोग तिथं जाऊन. हो ना, वारुळाला कान लावत नसतात, त्याच्यामध्ये मुंग्या असतात आणि तिथे कान नाही लावायचा. नारदजीनं कान लावला, आवाज आला, राम राम राम. वारुळ बाजूला सारलं, तर आतमध्ये तेजपुंज महात्मा दिसले. लक्षात आलं हा वाल्ह्या आहे. डोळे उघडले, नारदजीचं दर्शन घेतलं. नारदजीनं डोक्यावर हात ठेवला, हस्त ठेविला माथया, वाल्ह्या तुझ्यातला वाल्ह्या संपला. संतांचा खूप मोठा उपकार आहे.
नारदजीच्या जागेवर जर देव आला असता तर वाल्ह्याला संपवलं असतं देवानं. पण देवाऐवजी वाल्ह्याच्या जीवनामध्ये कोण आले? नारदजी आले, संत आले. संत माणसं मारत नाहीत, माणसातली वाईट वृत्ती मारतात संत. माणसं नाहीत मारत. आपल्यामध्ये जे दोष आहेत ना, जे दुर्गुण आहेत ना, ते दोष संपवतात. आपल्या वारकरी संप्रदायाचा गळ्यात माळ घालण्याचा उद्देश काय आहे माहिती आहे तुम्हाला? का घालतात आपले साधू संत लोक आपल्या गळ्यामध्ये का घालतात माळ? तुळसी माळ गळा, गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा, आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस, आवडे देवासी तो ऐका प्रकार. आपले साधू संत आपल्याला म्हणतात गळ्यात पवित्र तुळशीची माळ घाला. कारण काय? मांसाहारी माणसाला आपला संप्रदाय माळ घालतो का? नाही. पण मांसाहार करणाऱ्या माणसानं जर त्या गोष्टीचा त्याग केला तर संत म्हणतात, हे पहा, गळ्यात जर माळ घालायची असेल तर तुला मांसाहार सोडावा लागेल. आणि खरंच तू गळ्यात माळ घाल, मांसाहार सोड, मदिरापान सोड, चुकीची कर्म सोड, पवित्र जीवन जग, आजपासून देवाचा होऊन राहा. आतापर्यंत तू मित्राचा झाला, परिवाराचा झाला, गावाचा झाला, कुणा कुणाचा त्या ठिकाणी तू स्वीकार केलास, पण आतापासून या जगात राहून या जगाला ज्यांनी निर्माण केलं त्या देवाचा तू हो. म्हणून गळ्यामध्ये माळ. गळ्यात माळ असणं म्हणजे लायसन आहे. हे सगळे गिऱ्हाईक देवाचे आहे, हे सगळे कार्यकर्ते देवाचे आहेत. पण कोण कोण ज्यांच्या गळ्यात माळ आहे ते, ज्याच्याकडे लायसन आहे, ज्याच्याकडे पुरावा आहे, त्याला काही घाबरण्याचं कारणच नाही.
आता माझं बोलणं लक्षात घ्या. संतांचं काम काय आहे तर संत आपल्या वाईट गुणांना आळा घालण्याचं काम करतात. संत माणसाला नाही मारत, माणसातली प्रवृत्ती, वाईट प्रवृत्ती संपवतात, दुष्प्रवृत्ती संपवतात. नारदजीनं वाल्हा नाही मारला, वाल्ह्यातले दुर्गुण संपवले आणि वाल्ह्यातला साधू जागा केला. वाल्ह्या, आता आजपासून तुम्ही वाल्मिकी ऋषी व्हाल. असं सुंदर शास्त्र तयार करा, एवढा सुंदर ग्रंथ तयार करा की बस ते चरित्र भगवान परमात्मानं जगावं एवढं सुंदर चरित्र लिहा. मग ऋषी वाल्मिकीनं नारदजीच्या आशीर्वादानं सुंदर रामायण लिहिलं आणि तेच रामायण आज तुमच्या माझ्यासाठी जगण्याचं शास्त्र आणि सूत्र बनलं. आज प्रत्येकाला वाटतंय माझ्या लेकरानं रामासारखं असावं. किती सुंदर पात्र तयार केलं वाल्मिकी ऋषींनी. राम आदर्श मुलगा आहेत, आदर्श पती आहेत, आदर्श पुत्र आहेत, आदर्श पिता आहेत, आदर्श राजा आहेत, आदर्श मित्र आहेत आणि आदर्श शत्रू सुद्धा आहेत. रामासारखा माणूसच नाही. म्हणून लोक आजही चांगल्या माणसाला कुणाची उपमा देतात? रामासारखा माणूस आहे हा, रामासारखा. याचा अर्थ काय? राम सगळे चांगले गुण एकत्र त्यांच्या ठिकाणी होते. एवढं सुंदर पात्र वाल्मिकी ऋषींनी लिहिलं आणि आजही सारं जग ऋषी वाल्मिकींचे धन्यवाद व्यक्त करतंय. काय? कोळियाची कीर्ती वाढली गहन, कोळियाची कीर्ती वाढली गहन, हो
कोळियाची कीर्ती वाढली गहन, कोळियाची कीर्ती वाढली गहन,
हो कोळियाची कीर्ती वाढली गहन, कोळियाची कीर्ती वाढली गहन, हो कोळियाची कीर्ती वाढली गहन, कोळियाची कीर्ती वाढली गहन. केले रामायण
रामाधी केले रामायण रामाधी, केले रामायण रामाधी,
कोळियाची कीर्ती वाढली गहन, कोळियाची कीर्ती वाढली गहन.